गुरुवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपले वडील स्वर्गीय शंकर कोंडाजी शिंदे यांच्या साडेपाच महिन्याच्या श्राद्ध कार्यक्रमाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशन जुन्नर पुणे व श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमाने उदापूर येथील दीपक शिंदे व परिवारानं पंचक्रोशीतील जवळपास पंच्याहत्तर आजी आजोबांना आधार कार्डांचं वाटप करून हृदयरोग मूत्ररोग तपासणी शिबिराचं आयोजन करून नवा आदर्श लोकांपुढे ठेवला आहे. या शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी आपली तपासणी करून घेतली आहे. यावेळी हरिभक्त परायण निलेश महाराज कोरडे किल्ले शिवनेरी यांनी कीर्तन सेवेतून उपस्थितांना प्रबोधन केलंय. तसेच कीर्तनाला वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे आश्रमातील मुलांनी साथ दिली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन दीपक शिंदे समस्त थोरले शिंदे पाटील यांनी केलं होतं. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सेक्रेटरी फकीर आतार, एकनाथ डोंगरे, पांडुरंग मोडवे, भिवाजी माळवे, शंकर भिसे, बाजीराव भोर, शरदराव लेंडे, अशोक घोलप, शरदांना चौधरी, तुषार थोरात, तुळशीराम भोईर, जी के लांडे, श्याम माळी, भगवान घोलप, विकास राऊत, प्रभाकर शिंदे, हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे, रोहिदास शिंदे, जालिंदर शिंदे, साहेबराव तांबोळी, अमोल म्हसने, निलेश नारुडकर, विनोद भोर, प्रमिला शिंदे, समस्त ग्रामस्थ उदापूर, महिला भगिनी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझ्या वडिलांचे निधन हे हृदयविकाराच्या झटक्यानं झाले याची मोठी खंत मनाला वाटत आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आपल्या हृदयाची वेळोवेळी तपासणी केली पाहिजे. यासाठी श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमानं हृदयरोग तपासणी, मूत्ररोग तपासणी शिबिराचं आयोजन केलंय. त्याचप्रमाणे आजी आजोबांना आधार देण्यासाठी डिसेंट फाउंडेशन जुन्नर पुणे यांच्या मदतीनं आधार कार्डांचं वाटप केलं असून हीच माझ्या वडिलांसाठी खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतंय, असं मत यावेळी दीपक शिंदे यांनी व्यक्त केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.